समोरच आपल्या आहे ना एक आता मुंबईमध्ये नक्कीच नवचर्चित असं नंदी आलेला आहे. पूर्ण टॉपचा स्पीड आहे असा भवानी. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय म्हणणार, आज आपला नंदी चर्चेत आले आणि कुठेतरी एक आपल्या आ- आयुष्यामध्ये ना आनंदाची लाट येतो मग अ, जेव्हा आपला नंदी चर्चेत येतो, काय म्हणणार?
आता आमचा नंदी भवानी आहे. भवानीचे आता सर्व गुलाल झाल्यात. आमची एक शर्यत पराजित झालेली आहे. ते आता प्रत्येक अड्ड्यात आलो, आम्हाला त्याच्या आशीर्वादाने आणि आई भवानीच्या आशीर्वादाने आम्हाला जी भवानी मिळाली आहे त्याच्यामुळे आमचा गुलाल होतो, तर निश्चित आम्हाला सर्वांना आनंद होतो आणि आम्ही आनंदात घरी जातो.
अ, दादा क या व्यतिरिक्त भवानी तर आता आपला आलेत, या व्यतिरिक्त आपल्या दावणीला कोणता नंदी होता?
आता याच्या म्हणजे आमचा जो शौक आहे शर्यतींचा, हा फार पूर्वीचा पारंपरिक शौक आहे. ताडाली भिवंडीचे पाटील कुटुंब आहेत, जे आता आमचे बाबा स्वर्गवासी परशुराम रामचंद्र पाटील ताडाली भिवंडी हे शौक करायचे. त्याच्यानंतर त्यांचे मुलगा मुलगा त्यांचा मुलगा महेशशेट पाटील ताडाली भिवंडी यांनी आता माझ्या समोरच्या कारकिर्दीमध्ये म्हणजे पंचवीस तीस वर्षाचा त्यांचा कालखंड आहे. आणि आता त्यांच्या जोडीला म्हणजे मी जेव्हापासून आलो तेव्हा पाच सहा वर्षाचा आमचा शर्यतीचा कालखंड आहे. असा पारंपरिक <coughs> शर्यतींचा त्यांचा घरचा नाद आहे. त्याच्यामुळे आमच्याकडे याच्या आधी भरपूर नंदी होऊन गेले, परंतु माझ्यासमोर कन्हैया, नंद्या, तेजा आणि तेजा, अजून आता आम्ही गरुड्या घेतला होता. गरुड्यानंतर रायफल पण आमचाच होता, जो उंबारलीवाल्यांकडे आहे तो आहे. पण आता लेटेस्ट आमच्याकडे देवा होता आणि त्याच्यानंतर आम्ही हा भवानी घेतला. असे भरपूर बैल आमच्या दावणीला.
म्हणजे बरेचसे नंदींचा आपल्याला, कारण का एक अ, न- बैलगाडा क्षेत्र आहे ना, एक आपला आपुलकीचा आणि एक शेतकऱ्याचा छंद आहे आणि तो खूप आधी खूप आधीपासून जपत आले आहेत आणि तसंच यापुढे देखील आपल्याला तो आनंद या क्षेत्रामध्ये बघायला भेटेल, काय म्हणणार?
आता त्यांच्या वडिलांचा जेव्हा दवाखान्यामध्ये होते महेश शेठचे वडील, तो मी महेश शेठ आणि आमचे एक मोकल म्हणून आहेत महेश मोकल, आधी आमच्या शर्यतीचं सर्व नियोजन तेच करायचे. तर तेव्हा बाबा दवाखान्यात असताना त्यांना एक आजार होता. तेवढ्या आजाराचे ते त्रासलेले असताना सुद्धा त्यांनी महेश शेठला बोलवला. तेव्हा आम्ही जालन्यावरनं लखन म्हणून बैल उतरवणार होतो. दादा पाटील पलसखेड आहेत, त्यांचा लखन म्हणून. तेवढ्या आजारात त्यांना फुल वेदना होत होत्या, परंतु तरी त्यांनी बोलले की मला महेश तो बैल दाखव, मला कोणता बैल उतरवणार आहे. तेव्हा खाली आले आणि त्यानंतर महेश शेठनी निर्णय घेतला की मी आता जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मी शर्यतींचा शौक करणार आणि माझ्या वडिलांसाठी करणार.
अ, दादा, या भवानीची खरेदी कुठून झाली होती आणि अ, कधीपासून आला आपल्याकडे भवानी?
भवानी आता दोन वर्ष झाले असतील आमच्याकडे आला. भवानीची खरेदी नाशिक चांदवड म्हणून आहे, तिथून आम्ही भवानीची खरेदी केली होती.
आणि आमचे नाशिकचे नितीनदादा, सुमित थेटे आणि दुसरे एक नितीनदादा आहेत, त्यांचा कॉन्टॅक्ट झाला होता आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की असं असं बैल नाशिक चांदवडला पळतो, पण बैल फक्त घोड्यामध्ये पळालेला आहे आणि घोड्यामध्ये पंकज शेठ राजपूत यांच्या घोड्यामध्ये टॉप पळत होता बैल. त्यांनी आम्हाला सांगितलं, आम्हाला सकाळी त्यांनी अकरा वाजता सांगितलं असेल की बैल नाशिक चांदवड भागात असं असं पळतो. त्या दिवशी पौर्णिमा होती. लगेच मला महेश शेठचा फोन झाला, तयारी करून ये. आम्ही लगेच गाडी काढली. त्याच दिवशी आम्ही संध्याकाळीपर्यंत त्यांच्या घरी गेलो. आमचं बोलणं झालं. आई जा जान जानका मातेचा कुठ म मंदिर आहे, त्या मंदिरात या माल बैलाचे मालक आहेत ना, त्या मंदिराचे ट्रस्टी आहेत आणि पौर्णिमेची जत्रा असते, तिथे आम्ही दर्शन वगैरे केला आणि त्या मातेच्या समोर या भवानी बैलाचा आमचा व्यवहार झाला आणि बैल आमच्या दावणीला आला. त्यांनी पण एकदम सहखुशीने दिला, त्याच्यामुळे बैल पण आमचा भरपूर नाद करतोय. धरून
दादा, आज बघतो ना आपण का अ, एक एवढा चांगला स्पीड आहे आणि तरी देखील आपण देखा बघा एक म्हणजे अ, छोटा मुलगा देखील आपण त्याला धरतो किंवा एकदम प्रेमळ स्वभाव त्याचा देखील आणि एकच कासऱ्यावर, काय म्हणणार?
बैल आता हा एक कासरावर बांधतो, बैल कोणालाच काही करत नाही. आमचे दोन लहान लहान वे भाऊ इकडे इकडून ये ना, तुला मारतो तो तो का आला एवढा. आमचा हा एक आहे भाऊ म्हणून आहे, हा माझ्या वीजभट्टीवरचा कामगाराचा मुलगा आहे, तो झाला. आणि एक आपला शिवा म्हणून आहे. हे दोघं बैलाची प्रचंड मेहनत करतात, सर्व मेहनत ते करतात. मा बैल सांभाळण्यापासून धुण्यापासून बैलाचं सर्व ते करतात आणि त्यांचा जो मेहनत आहे त्याचा आम्हाला फल भेटतो इथं.
अ, दादा, मैदानामध्ये अ, नक्कीच आता अ, पूर्ण म्हणजे जिथे जिथे जाईल ना एक भवानीची वेगळी स्वतःचं अस्तित्व त्यांनी निर्माण करून ठेवले. अ, काय म्हणणार त्याच्या ओळखीवर कसे काय म्हणजे आपल्याला अ, म्हणजे आपले आपुलकीचे मित्र भेटतात?
आता या बैलगाडी क्षेत्रामध्ये रोहन म्हात्रे हा नाव कोणाला माहीतच नसेल. याचा सर्व श्रेय मी देतो महेशशेट पाटील तडाली भिवंडी, की ज्यांनी मला बैलगाडी क्षेत्राची धुरा दिली आणि मला बैलगाडी क्षेत्रामध्ये ते घेऊन आले. त्याच्यामुळे आज मला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मला ओळखतात, त्यांच्यामुळे मला हे सर्व झालं. आज पुणा असो, जालना असो, नाशिक असो, सातारा असो, कुठेही असो, आणि जी मैत्री मला मला मिळाली आणि शर्यत क्षेत्रात येऊन जो मला मान सन्मान मिळतो तो सर्वस्वी महेशशेट पाटील तडाली भिवंडी यांच्यामुळे मिळतो.
दादा, काय म्हणणार, कारण का आता याच्या पुढचं नियोजन कसं असणार भवानीचं? कारण का आज भवानीला ना सध्या आपण बघतो या पिरियडमध्ये स्पीड देखील खूप चांगलं लागले. काय म्हणणार, काय असणार पुढचं नियोजन?
बैल बैलाचं नियोजन आमचं आता बैलाचं नियोजन आमचं जोपर्यंत मुंबईला बिंजोडचे अड्डे होतील त्या प्रत्येक बिंजोडच्या मैदानामध्ये आम्ही असणार. आमचा जो शौक आहे तो आम्ही मुंबईच्या बिंजोडच्या अड्ड्याचा करतो. आम्हाला महेश शेठ असो कोणाला, आम्हाला तीन फेऱ्यांच्या छंदाचा छंद नाही आहे त्या खेळाचा, त्याच्यामुळे आता आम्ही पाच तारखेला पण नाही पळणार, त्याच्या आधी पण आम्ही पळालो नव्हतो. पण जोपर्यंत पाऊस पडणार नाही, निसर्गाची जोपर्यंत आपल्यावर कृपा राहील तोपर्यंत जिथे पण बिंजोडचा मैदान होईल त्या मैदानात भवानी पळू आम्ही.
दादा, आज बघतो ना आपण अ, नंदी पळायला लागला ना, पैऱ्यांची कमी आ, आ, भासायची कमी होते, म्हणजे आपोआप आपल्याला पैरे समोरून येत चालून येतात. अ, काय म्हणणार, आपल्याला या आधी पैऱ्यांची कमी कशी भासली असेल आणि आता काय पैऱ्यांचं नियोजन असतं, कसं काय होतं?
<coughs> आता पैऱ्यांच्याबद्दल बोलायला गेला ना तर ते बोलायचं प्रत्येक गाडा मालकाचा तो प्रॉब्लेम आहे, पण ते बोलून नाही दाखवत कोणी आणि मी पण नाही दाखवणार. पण तुम्ही कितीही मागाचा बैल घ्या, कितीही स्पीडचा बैल घ्या, जोपर्यंत बैल तुमचा मुंबईला पळ दाखवणार नाही तोपर्यंत तुम्हाला कोणी पैरा देणार नाही. आणि पैऱ्याच्या अडचणी कोणीही किती बिंजोडचा मायकाला असला तरी त्याला मुंबईमध्ये पैऱ्याची अडचण ही होणारच, कारण की मुंबईला कोणी सहजासहजी कोणाला बैल देत नाही. आणि ते आपण जेव्हा कोणची समोरची गाडी पळते तेव्हा बैल आपण पण मागायला नाही पाहिजे, हे सर्व बैलगाडी मालकांनी समजायला पाहिजे. बस पैऱ्यांचं काय, पैरे आज होत नाही उद्या होईल. आज बैल आपण दिला नाही म्हणून दुसऱ्यांनी राग नाही मानायचा, किंवा त्याने आपल्याला दिला नाही म्हणून आपण कधी राग नाही मानायचा. आता आमचंच उदाहरण घ्या, महेशशेट पाटील तडाली भिवंडी आहेत. आम्हाला ज्या लोकांच्या घरी बाई महेश शेठनी बैलं दिली, ज्यांना सर्वस्व दिला, ते पण लोक आम्हाला बैलं देत नाही. पण महेश शेठ आम्हाला एकच सांगतो, नाही देणार तर नसू दे, देऊ दे, जेव्हा आपला बैल पळेल तेव्हा समोरचा माणूस आपल्याला संपूर्ण श्रेयस देऊनच बैल देईल. तेव्हा म्हणजे सर्व स्वतःच्या मनाने जेव्हा आपल्याला माणूस बैल देतो तेव्हा बैल पण दोन उड्या जास्त पळतात.
नक्की दादा, कुठेतरी बघतो ना आपण अ, कर्म किंवा आपलं अ, एक वक्तव्य चांगलं ना तर शंभर टक्के आपल्या दावणीला एकतर लक्ष्मी लागतेच. आणि आज कुठेतरी भवानी अ, मुंबईमध्ये अ, खूप चा चांगली चर्चेत आहे आणि नाव देखील चांगलंच करते. काय म्हणणार?
आता ब बैल म्हणजे या बैलगाडी क्षेत्राचा एक हा नियमच आहे, तो किती मोठा मालक असू दे, किती लहान मालक असू दे, ज्याचा बैल पळणार त्या मालकाला बैलगाडी क्षेत्रामध्ये इज्जत आहे आणि ज्याचा बैल नाही पळणार त्याला इज्जत नाही. परंतु आता आम्ही कसं बैलांच्या नवीन नवीन म्हणजे बैल आता याच्या आधी आम्ही देवा घेतला होता, देवा कमी पडायला लागला, तो गाड्या पेंडिंगला ठेवायला लागला, तो आमच्या आमच्या शौकच्या एवढा बैल कमी झाला. त्यामुळे महेश शेठ बोलले हा आपल्या कामाचा बैल नाही, आपण बैल विकून, एवढा लागलेला बैल पण आम्ही विकून टाकला. बैलाच्या शोधात राहिलो, आम्हाला बैल आई भवानीच्या आशीर्वादाने भवानी <coughs> लागली, आमचा त्यांनी पूर्ण आता नाव केला, त्यामुळे आम्ही सर्व आनंदी आहे. आमच्या मागे जेवढे ग्रुप येतात, आमचा टेमघरवाचा ग्रुप असो, आमचे ताडालीवाले असो, हे ताडालीचे आहेत मुलं, महेश शेठचा पुतण्या आहे, आणि मी पण पुतण्याच आहे महेश शेठचा आणि आमचा कोनगावचा ग्रुप असो, असा आम्ही सर्व मिळून मिसळून सर्व यो शौक करतो. आणि आता रोज आम्हाला गुलाल भेटतो आई भवानीच्या आशीर्वादाने. आमची भवानी चांगली बोलते, त्यामुळे आम्ही भरपूर आनंदी असतो.
दादा, भवानी हा नाव का आधीच होता का आपण ठेवले?
बैलाचं नाव आधीच भवानी होता.
आधीपासून होता. आणि कुठेतरी प्रत्येक मैदानामध्ये अ, नंदी आपला गुलालात राहतो आणि याच्यानंतरचं म्हणजे जसं आपल्याला गुलाल भेटत राहिलं, अ, काय म्हणणार, कशी काय परिस्थिती आपली अ, म्हणजे बदल झाले?
आत बैल आता या बैलगाडी क्षेत्रामध्ये असं आहे, आपण जितलो तर जास्त हवेत नाही जायचं आणि हारलो तरी डगमगून जायचं नाही. आपण आपल्या काही चुका झाल्या त्या चुका शोधायच्या आणि पुढचं नियोजन करायचं. त्याच्या असा जिंकलो म्हणून काय आपण जास्त कधी ज आम्ही जल्लोष पण करत नाही, काय नाही. आणि तुम्हाला एक सांगतो, आता आमचे जेवढे जवळचे मित्र आहेत, नातेवाईक आहेत बैलगाडी क्षेत्रातले, ते मला फोन करून उलटे बोलतात की एवढ्या आम्ही शर्यती जिंकलो पण अजून आम्ही एक बॅनरसुद्धा टाकला नाही. विचारा कोणाला पण, ते मला स्वतः फोन करून सांगतात का तुमच्याकडे बॅनरला पैसे आहेत का नाही. आम्ही सांगतो आमच्या शेटला ते आवडत नाही म्हणून आम्ही बनवत नाही. असा हा खरा इतिहास आहे आमचा. अजून एक दादा तू स्वतः बघ, आमचा बॅनर पण नाही एवढ्या शर्यती जिंकलो आम्ही.
नक्कीच दादा, कुठेतरी आहे ना आपण या क्षेत्राला टिकवण्याचा आणि जोपण्याचं काम करतोय, कारण का आज कुठेतरी या क्षेत्रामुळे वाद आणि अ, जो भांडण असतात त्याच्यापासून दु सर्वां लांब राहावं यासाठी आपण प्रयत्न करत असतो.
कसं आहे, भांडणाचा प्रयत्न हा नाद आहे, नादामध्ये वांड भांडण नाही झालं पाहिजे. माणसाचा हा छंद आहे, छंदामध्ये नाटक नाही, भांडण नाही झालं पाहिजे, वाद नाही झाला पाहिजे. आणि वाद कर ज्याला वाद करायचा असेल त्यांनी शर्यती क्षेत्र करायचंच नाही. हार पण स पचवली पाहिजे, जीत पण पचवली पाहिजे. आणि हे हार जीत पचवणं आमचे महेशशेट पाटील तडाली भिवंडी भरपूर संयमी खेळाडू आहेत. आणि आम्ही थोडा आरडाओरडा करायला लागलो तरी ते आम्हाला ओरडतात का आणि सांगतात का असं नाही करायचं आहे. असं प्रत्येक गाडा मालकांनी केलं तर आपल्या ठाणा रायगड पालघर कमिटीला पण जास्त नियम लावायची गरज लागणार नाही आणि कमिटीला कोणावर काही बंदी वगैरे आणायची गरज लागणार नाही. प्रत्येक मालकांनी हार पचवा, जीत पचवा आणि गुलाल घ्या, आपलं घरी जा, घरी आनंद उत्सव करा, असा काही कमिटीचा निर्णय आहेच.
अ, तर नक्कीच अ, आज देखील चांगला गुलाल झाला. अ, काय म्हणणार, आजचा गुलाल कोणाकडे समर्पित असणार?
आज भरपूर गुलाल ज्याने आम्हाला करून दिले आणि ज्याच्यावर आम्ही विश्वास टाकतो, आमच्या भावासमान अरुण ड्रायव्हर चिंचवली हिंदकेसरी ड्रायव्हर यांचा वाढदिवस होता आणि वाढदिवसानिमित्त आता आम्ही इथे त्यांचा वाढदिवस साजरा केला. तो बैलाला पहिले बोलला, आम्हाला नाही बोलला, तुला आज गाडी जिंकायची आहे, माझा बड्डे आहे. आणि त्याचा काहीतरी असेल बैलाने ऐकून त्याची गाडी जिंकली, गुलाल झाला. हा आजचा संपूर्ण गुलाल आमचा अरुण ड्रायव्हर चिंचवली यांच्यासाठी असेल.
समोरची गाडी देखील दादा तेवढीच चांगली होती, कारण का विमान आणि पा पालेगावचा बादल हे देखील चांगले नंदी आहेत. अ, कुठेतरी आपल्याला ते पैरामध्ये देखील पाला पाहायला बघायला आवडतील, काय म्हणणार?
आता समोरची गाडी आमची मैत्रीपूर्णच झाली.
अ, दादा, मी देखील बघितलं का अ, नक्कीच अ, जेव्हा आपण झाले ना अपोजिट गा समोरची गाडी होती ते स- म्हणजे एकत्र येऊन तुम्ही हात मिळवलं आणि ते एक आनंद उत्सव साजरा केला, काय म्हणणार?
आता पालेगाववाले वीर शेठ देसाई ते पण माझे मित्र आहेत आणि आदनान माझा एकदम जवळचा मित्र आहे. रोज आम्ही अर्धा अर्धा तास बोलतो फोनवर, दोघांचा आमचा फोन चालू असतो. त्याच्यामुळे दोघांनी आम्ही गलाभेट घेतली. आमची एकदम मैत्रीपूर्ण शर्यत होती आणि आज उद्या आम्ही त्यांच्या पैऱ्यात पण पळणार आहे, याचं काही हे नाही काय. आणि ते पण ते काही एवढं मानत नाही. त्यांचा पण गुड्डू शेठ असो, आदनान असो, त्यांचा पण एकदम मैत्रीपूर्णचा नाद असतो. त्याच्यामुळे आमची म मैत्रीपूर्ण लढत होती. आमचं नाव होता, त्यांनी फिरवला. आम्ही आज आम्ही जिंकलो, कधी ते जिंकतील आणि जरी ते हारले असतील तरी त्यांना शुभेच्छा. आम्ही जिंकलो, आम्ही पण आनंदी आहोत.
नक्कीच दादा, धन्यवाद. आपल्याला पुढील वाटचाल शुभेच्छा असतील.
ओके, धन्यवाद तुमच्या चॅनलला आणि तुम्ही आमची मुलाखत घेतली त्यामुळे आम्ही तुमचे आभारी आहोत.